गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ही एक नवीन कलाकृती आपण घेऊन आलेलो आहोत. गणपती आगमनाला थोडे दिवसच बाकी आहेत. ज्यांची तयारी झाली नसेल त्यांनी तयारी करून ठेवावी. हे मकर आणि आसन इको फ्रेंडली आणि पर्यावरणपूरक आहेत. त्यासाठी जे इच्छुक असतील त्यांनी वरती कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यांच्याशी संपर्क करावा आणि ज्यांना जमेल त्यांनी व्हिजिट करावी. दुकान आपलं सकाळी आठ वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत चालू असतं. हा एक कारखानाच आहे. येऊन नक्की व्हिजिट करा. चारकोप कांदिवली वेस्ट, रुचकरच्या समोर. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुढे शेअर जरूर करा. धन्यवाद.